नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका सुपर इंटरेस्टिंग टॉपिकवर. वजन कमी करण्यासाठी रात्रीचं जेवण करायचं की नाही? कोण म्हणतं रात्रीचं जेवण टाळा, वजन झटपट कमी होईल, तर कोण म्हणतं अरे रात्रीचं जेवण तर गरजेचं आहे. मग नेमकं काय करायचं? आज आपण याचं सायंटिफिक उत्तर शोधणार आहोत. तर तयार आहात ना? चला सुरुवात करूया. नमस्कार, मी ऋतुजा, न्यूज अनकटच्या धन्वंतरीमध्ये आपलं स्वागत. सगळ्यात आधी समजून घेऊया रात्रीचं जेवण आणि वजन कमी करण्याचा काय संबंध आहे. तुम्ही ऐकलं असेल रात्री जेवलं तर त्याचं सगळं रूपांतर फॅटमध्ये होतं, पण हे कितपत खरं आहे? चला सायंटिफिक दृष्ट्या समजून घेऊया. सायंटिफिक दृष्ट्या वजन कमी करायचं असेल तर तुम्ही कधी जेवला यापेक्षा किती जेवला हे महत्वाचं आहे. तुम्ही रात्री जेवा किंवा दुपारी, तुमचं शरीर फक्त एक गोष्ट पाहतं, तुम्ही किती कॅलरीज बर्न केल्यात. जर तुम्ही तुमच्या शरीराच्या गरजेपेक्षा कमी कॅलरीज खाल्ल्यात तर वजन कमी होणार आणि यालाच म्हणतात कॅलरी डेफिसिट. तर मग रात्रीचं जेवण का बदनाम झालं? सांगते. कारण रात्री आपलं मेटाबॉलिझम थोडं स्लो होतं, आपण झोपतो, त्यामुळे शरीर विश्रांतीच्या मोडमध्ये असतं. पण याचा अर्थ असा नाही की रात्रीचं सगळं अन्न चरबीत बदलतं. जर तुम्ही रात्री जास्त तेलकट, साखरयुक्त किंवा हेवी जेवण जेवलात तरच वजन वाढण्याची शक्यता आहे. रात्रीच्या जेवणाचा तुमच्या हार्मोन्सवरही परिणाम होतो. रात्री जास्त किंवा चुकीचं जेवण केलं तर हे हार्मोन्स गडबडतात आणि तुम्हाला दुसऱ्या दिवशी जास्त भूक लागू शकते. आता खरा प्रश्न, रात्री जेवण टाळलं तर खरंच फायदा होतो का की काही नुकसान होतं? चला दोन्ही बाजू समजावून घेऊया. पहिले फायदे डिस्कस करूयात. रात्री जेवण टाळलं तर तुम्ही Intermittent Fasting करू शकता. म्हणजे काय, तर सोळा तास उपाशी राहायचं आणि आठ तास खायचं. यामुळे चरबी जलद बर्न होते आणि इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी सुधारते आणि वजन कमी करणं सोपं होतं. रात्री हलकं जेवण केलं किंवा जेवण टाळलं तर फायदा असा होतो की तुमची पचनक्रिया रात्री जास्त काम करत नाही, परिणामी तुम्हाला शांत आणि गाढ झोप लागते. आणि मित्रांनो, चांगली झोप हे वजन कमी करण्याचं सुपर पॉवर आहे. तसेच रात्रीचं जेवण टाळलं किंवा हलकं जेवण घेतलं तर दुसऱ्या दिवशी अनहेल्दी क्रेविंग्स कमी होतात. रात्री हेवी जेवण केलं तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी जंक फूड खाण्याची इच्छा जास्त होते. त्यामुळे रात्री हलकं खाल्लं तर तुम्ही दुसऱ्या दिवशी हेल्दी जेवण निवडू शकता. हे झालं रात्री जेवण न करण्याचे फायदे. आता आपण तोटे पाहूयात. रात्री जेवण टाळलं आणि मध्यरात्री भूक लागली तर काय? मग तुम्ही उठून चिप्स, बिस्किट किंवा मिठाई खायला लागता आणि मग वजन झपाट्याने वाढतं. दुसरा महत्त्वाचा धोका म्हणजे जर तुम्ही रात्रीचं जेवण टाळलं आणि पुरेसं प्रोटीन घेतलं नाही तर तुमच्या स्नायूंचं नुकसान होऊ शकतं.
स्नायू तुमच्या मेटाबॉलिझमला चालना देतात, त्यामुळे त्याचं नुकसान झालं तर वजन कमी करणं कठीण होतं. आता तुम्ही म्हणाल ठीक आहे, रात्रीचं जेवण टाळायचं की नाही हे ठरवलं, पण जेवण करायचं तर काय खायचं? काळजी करू नका, मी तुम्हाला सांगते. हलकं आणि संतुलित जेवण घ्या. रात्रीच्या जेवणात प्रोटीन घ्या, जसे की चिकन, उकडलेली अंडी, डाळ किंवा पनीर. फायबरसाठी हिरव्या पालेभाज्या घ्या, सलाड घ्या किंवा ढोबळी मिरची घ्या. कार्बोहायड्रेट्समध्ये एक चपाती, थोडा भातही पुरेसा आहे. जास्त तेलकट, तळलेलं किंवा साखरयुक्त पदार्थ खाऊ नका. आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे झोपण्याच्या किमान दोन ते तीन तास आधी जेवण करा. यामुळे तुमच्या शरीराला अन्न पचवायला वेळ मिळेल आणि तुम्हाला रात्री अस्वस्थ वाटणार नाही. रात्री जास्त अन्न खाणं टाळा. थाळीचं प्रमाण कमी ठेवा, जेणेकरून कॅलरीज नियंत्रणात राहतील. जेवणानंतर पाणी किंवा हर्बल टी प्या, त्यामुळे तुमचं पचन सुधारेल. मित्रांनो, रात्री जेवण करावं की नाही हे तुमच्या जीवनशैलीवर आणि तुमच्या आरोग्याच्या उद्दिष्टांवर अवलंबून आहे. जर तुम्हाला Intermittent Fasting करायचं असेल आणि जेवण टाळणं सोपं वाटत असेल तर तुम्ही रात्रीचं जेवण बिनधास्त टाळू शकता. पण जर तुम्हाला रात्री भूक लागते आणि जेवण टाळल्यानं तुम्ही अनहेल्दी स्नॅक्स खाता तर त्यापेक्षा हलकं आणि संतुलित जेवण घ्या. मित्रांनो, सातत्य ही यशाची गुरुकिल्ली आहे. तुम्ही रात्री जेवा किंवा नका जेवू, वजन कमी करण्यासाठी सातत्याने संतुलित आहार, नियमित व्यायाम आणि चांगली झोप खूप महत्त्वाची आहे. एका रात्रीचं जेवण तुमचं वजन वाढवणारही नाही किंवा कमीही करणार नाही, म्हणून चांगल्या सवयी लावून घ्या आणि स्टे हेल्दी. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.